श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीसमध्ये मिळणार कर्माचं चांगलं फळ. सत्तावीस वर्षानंतर या तीन राशींना शनिदेव करतील कोट्याधीश. घरी आणि बँकेत नुसता पैसाच पैसा. ज्योतिषशास्त्रात न्यायाधीश शनीला खूप महत्त्वाचा ग्रह मानले जाते. शनी हा सगळ्यात हळू चालणारा ग्रह आहे आणि तो प्रत्येक राशीत साधारणपणे अडीच वर्ष राहतो. त्यामुळे शनीचा प्रभाव कोणत्याही राशीवर बराच काळ टिकून राहतो. शनी वेळोवेळी नक्षत्र बदलत असतो आणि त्या बदलाचा परिणाम सर्व बारा राशींवर चांगला किंवा वाईट होऊ शकतो. शनी एका नक्षत्रात जवळजवळ एक वर्ष राहतो. त्यामुळे पुन्हा त्या नक्षत्रात येण्यासाठी त्याला सुमारे सत्तावीस वर्ष लागतात. सध्या शनी स्वतःच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात आहे. येत्या दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यात शनी उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या दुसऱ्या चरणात प्रवेश करेल. या बदलामुळे काही राशीच्या लोकांना विशेष फायदा मिळू शकतो. चला तर मग पाहूया कोणत्या भाग्यवान राशींना या बदलाचा लाभ मिळणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कर्माचे फळ देणारा शनी वीस जानेवारीला दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांनी उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या पहिल्या चरणात प्रवेश करेल आणि बावीस फेब्रुवारीपर्यंत त्याच चरणात राहील. त्यानंतर तो दुसऱ्या चरणात प्रवेश करेल. या नक्षत्र बदलाच्या काळात शनी गुरुच्या मीन राशीत स्थित असेल. चला बघूया कोणत्या आहेत त्या तीन भाग्यशाली राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे वृषभ राशी.
येणारं नवीन वर्ष दोन हजार सव्वीस या राशीच्या लोकांसाठी अतिशय भाग्यशाली ठरणार आहे. या लोकांना अनपेक्षित यश मिळणार असून यांचं बँक बॅलन्स वाढणार आहे. यांच्यावर आर्थिक लाभाच्या शुभ संकेत मिळणार आहे. या राशीच्या लोकांसाठी शनीचा उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या पहिल्या चरणात प्रवेश खूप खास ठरू शकतो. शनी या काळात या राशीच्या एकादश भावात राहील, त्यामुळे या राशीच्या लोकांची बरीच काळापासून थांबलेली एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबांसोबत आनंदाचा वेळ घालवता येईल. कामात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात आणि आपल्या योजना यशस्वी होतील. धैर्य आणि पराक्रमात वाढ होईल, ज्यामुळे यशाचे दरवाजे उघडतील. कामाच्या ठिकाणीही चांगला काळ राहील. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि त्यामुळे बऱ्याच काळापासून थांबलेली कामे पूर्ण होतील. बॉससोबत चांगले संबंध राहतील. नवीन नोकरी शोधत असलेल्यांना चांगला फायदा होऊ शकतो. पदोन्नती आणि पगारवाढ होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही याचा मोठा लाभ मिळू शकतो. तुमच्यासाठी वर्ष दोन हजार सव्वीस फायदेशीर ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या राशीपासून उत्पन्न आणि लाभ स्थानावर भ्रमण करत आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या कमाईत मोठी वाढ होऊ शकते. नवीन नवीन मार्गांनी पैसा मिळण्याची शक्यता आहे. शनिदेवांच्या कृपेने आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध संयम आणि समजुतीने अधिक स्थिर होतील. हा काळ आत्मविश्वास, यश आणि धैर्य वाढवणारा आहे. तुम्हाला एखादे मोठे काम किंवा प्रोजेक्ट मिळू शकतो. ज्ञान, बुद्धी, संपत्ती, कीर्ती आणि आनंदाचा ग्रह असलेल्या गुरुमुळे वृषभ राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. दोन हजार सव्वीसमध्ये या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तुम्ही बचत कराल आणि गुंतवणूक कराल. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील. महत्त्वाचे काम पूर्ण झाल्याने तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. तुमची लोकप्रियता आणि आदर वाढेल. वृषभ राशीतील जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस बरेच चांगले राहील, परंतु या जातकांना कधीकधी लहान मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तथापि जीवनाच्या अधिकतर कार्याचे परिणाम तुमच्या पक्षात राहतील. राशी भविष्य दोन हजार सव्वीस सांगते की कार्यक्षेत्राचे वातावरण समजून काम करण्याच्या स्थितीमध्ये तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकतो. यावेळी तुमची कमाई चांगली राहण्याची शक्यता आहे. यामुळे तुम्ही बचतही करण्यात सक्षम असाल. वर्ष दोन हजार सव्वीस भूमिभवन आणि वाहन संबंधित जोडलेल्या गोष्टींसाठी चांगले राहील. तसेच शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अनुकूल राहण्याचे अनुमान आहे. प्रेम आणि विवाहाच्या दृष्टिकोनानेही वृषभ राशीतील जातकांसाठी हा काळ यश घेऊन येईल. कौटुंबिक जीवनाविषयी बोलायचे झाले तर तुमच्या घर कुटुंबात सुख शांती कायम राहील. तसेच स्वास्थ्य बाबतीत जर तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर तुमचे आरोग्य उत्तम राहील. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अनेक उत्तम कामगिरीने भरलेले असेल. तुम्हाला इच्छित स्थान आणि पैसा मिळेल. खाजगी जीवनात आनंद येईल. अविवाहित लोक लग्न करतील. विवाहित लोकांचे नाते मजबूत होईल. आर्थिक समृद्धी वाढेल. बुधादित्य राजयोग वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. तुमच्या गोचर कुंडलीत भाग्यस्थानात हा योग तयार होईल. त्यामुळे या काळात प्रत्येक प्रयत्नात नशीब तुमच्या सोबत असेल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात त्यांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुम्ही एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात देखील सहभागी होऊ शकता. तुमच्या कामाच्या जीवनात तुमची प्रतिष्ठा वाढेल. नवीन संधी उपलब्ध होतील आणि तुमच्या कुटुंबात आणि सामाजिक वर्तुळात तुमची ओळख आणि आदर वाढेल. दुसरी भाग्यवान रास आहे मिथुन राशी. या राशीच्या लोकांसाठी नवं वर्ष खूप चांगलं ठरू शकतं. या राशीत शनी उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात प्रवेश करून दशम भावात राहणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी हा नक्षत्र बदल खूप महत्त्वाचा ठरू शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. तुम्ही एखाद्या कामासाठी बऱ्याच काळापासून घेत असलेली मेहनत आता फळ देऊ शकते. तुमच्या कामात सुधारणा होईल आणि तुम्ही चांगले यश मिळवू शकाल. तुमची स्थिती मजबूत होऊ शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध तयार होतील. अनावश्यक खर्चापासूनही सुटका होईल. जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. कुटुंबात चालू असलेले तणाव आणि चढ उतार कमी होऊन शांतता येईल. मिथुन राशीतील गुरुग्रह असल्याने त्यांच्या लोकांचे भाग्य उजळ होईल. तुमचे स्थान आणि प्रभाव वाढेल. तुम्ही सुरक्षित आणि भाग्यवान वाटाल.
आर्थिक लाभ तुमची वाट पाहत असतील. तुम्हाला दीर्घकाळापासून रखडलेली पदोन्नती मिळू शकते. नवीन संधी निर्माण होतील. जरी भाग्य ग्रह मिथुन राशीतून बाहेर पडत असला तरी या राशीला आतापासून जून दोन हजार सव्वीसपर्यंत आयुष्यमान उंचावेल, कारण बृहस्पती मिथुन राशीच्या दुसऱ्या धनघरात प्रवेश करेल. मे दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या त्यांच्या पन्नास वर्षात मिथुन राशीच्या लोकांना असे वाटले असेल की त्यांना भरपूर संधी मिळाली आहे, परंतु त्यांच्या राशीत गुरु असल्याने, गुरुचा विस्तार होत असल्याने आरोग्याच्या समस्या किंवा वजन वाढण्याची शक्यता आहे. सुदैवाने हे सर्व बदलत आहे, कारण तुमच्या बँक खात्यात वजन जात आहे. हाथोर म्हणाला, गुरु तुमच्या दुसऱ्या घरात जाणार आहे, तुमची आर्थिक स्थिती वाढवत आहे आणि हे एका वर्षापेक्षा जास्त काळ चालेल. ही निसंशयपणे चांगली बातमी असली तरी दुसऱ्या घरात असलेल्या गुरुमुळे जास्त खर्च होऊ शकतो, त्यामुळे शिस्तबद्ध राहणे महत्त्वाचे आहे. दोन हजार सव्वीसच्या अनुसार मिथुन राशीतील जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस मिळते जुळते राहू शकते. तथापि तुम्हाला अधिकतर परिणाम सकारात्मक मिळू शकतात. कार्य, व्यापार किंवा नोकरीने जोडलेल्या क्षेत्रात काही समस्या कायम राहू शकतात, परंतु या कठीण समस्यांना पार करण्याच्या बाबतीत तुम्हाला कार्यात यश मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. आर्थिक जीवन तुमच्यासाठी सामान्य रूपात चांगलं राहील आणि अशात तुमच्या कमाईमध्ये वृद्धी होईल. तसेच जे जातक भूमी, भवन किंवा वाहन घेण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष अधिक खास सांगितले जाऊ शकत नाही, कारण तुम्हाला इतके चांगले परिणाम न मिळण्याची शक्यता आहे. तथापि विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष बऱ्याच प्रमाणात अनुकूल राहील. राशी भविष्य दोन हजार सव्वीस भविष्यवाणी करत आहे की प्रेम जीवनाच्या सोबतच ज्या जातकांचा आतापर्यंत विवाह झालेला नाही त्यांच्यासाठी हे वर्ष चांगले राहील. परंतु विवाहित लोकांना वैवाहिक जीवनात सावधानी ठेवण्याचा सल्ला दिला जातो. कौटुंबिक जीवनाविषयी बोलायचे झाले तर ते आनंदी राहतील. स्वास्थ्य दृष्टीने वर्षाला मिळते जुळते परिणाम देणारे सांगितले जाईल. या राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ शक्यता घेऊन येतोय. आयुष्याच्या विविध क्षेत्रात आर्थिक प्रगतीची चिन्ह दिसतील. दीर्घकाळ अडकलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. प्रॉपर्टी, गुंतवणूक किंवा नव्या प्रकल्पांमध्ये यश लाभू शकतं. नवीन सुरुवातीसाठी हा काळ अनुकूल असल्याचे संकेत ग्रह देतात. कौटुंबिक वातावरणातही आनंद, समृद्धी व उत्साह वाढेल. कुणाचं लग्न, साखरपुडा किंवा बाळाच्या आगमनासारखी शुभवार्ता ऐकायला मिळू शकते. आणि तिसरी भाग्यवान रास आहे मीन राशी. या राशीचा लग्नभावात शनी राहणार आहे. त्यामुळे शनीचा उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या पहिल्या चरणात प्रवेश या राशीसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांची बऱ्याच काळापासून थांबलेली कामे पूर्ण होऊ शकतात आणि धन समृद्धीत वाढ होऊ शकते. कुटुंबासोबत आनंदाचा वेळ घालवता येईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला ठरेल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगला फायदा मिळू शकतो. तुम्ही आपल्या जुन्या चुका लक्षात घेऊन त्यातून बरेच काही शिकू शकता. चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी बऱ्याच काळापासून येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. वैवाहिक जीवनात काही चढ उतार असूनही प्रेम कायम राहील. तुम्हाला अनेक क्षेत्रात यश मिळू शकते.
भावंडांसोबत चांगला वेळ जाईल. परदेश जाण्याची संधी मिळू शकते. तसेच जे लोक परदेशातून परत देशात यायचा विचार करत आहेत त्यांनाही संधी मिळू शकते. या राशीच्या लग्नाच्या घरात शनी आणि नवव्या घरात सूर्य स्थित असेल. परिणामी या राशीच्या लोकांसाठी वनपंचम राजयोग खूप भाग्यवान ठरू शकतो. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. आत्मविश्वास आणि ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल, त्यामुळे ध्येय साध्य होण्यास मदत होईल. वडिलांकडून आणि शिक्षकांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. हे लोक नवीन काम सुरू करू शकतात. आर्थिक परिस्थिती चांगली असेल आणि भविष्यासाठी बचत करू शकाल. मोठा बोनस किंवा प्रोत्साहन मिळू शकेल. जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवाल. नाते मजबूत होईल. व्यवसायातही मोठा नफा मिळू शकेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. दोन हजार सव्वीसच्या अनुसार मीन राशीतील जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस मिळते जुळते राहू शकते. अशा प्रकारे हा काळ काही क्षेत्रात सकारात्मक आणि काहींमध्ये नकारात्मक परिणाम घेऊन येऊ शकतो. परंतु तरीही तुम्हाला जीवनाच्या अनेक क्षेत्रात समस्यांचा सामना करावा लागू शकतो. म्हणून तुम्हाला सावधानी ठेवण्यासोबतच मेहनत करून यशाच्या मार्गावर पुढे गेले पाहिजे. असे करण्याच्या स्थितीमध्ये तुम्ही करिअरमध्ये संतुलन बनवून चालू शकाल. तथापि कार्यांना आपल्या स्वास्थ्य अनुसारच करा आणि स्वतःवर अधिक बोजा टाकू नका. अशात तुमचे करिअर आणि स्वास्थ्य दोन्ही संतुलित राहील. याचा विपरीत जर तुम्ही आपल्या क्षमतेने अधिक मेहनत केली तर याचा वाईट प्रभाव तुमच्या आरोग्यावर दिसू शकतो. आर्थिक जीवनासाठी वर्ष दोन हजार सव्वीस अनुकूल सांगितले जात आहे, परंतु सुरुवातीच्या सहा महिन्याच्या तुलनेत.
सुरुवातीच्या सहा महिन्याच्या तुलनेत दुसरा भाग अधिक चांगला राहील. मीन राशीतील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात वर्षाचा दुसरा हिस्सा यश देण्याचे काम करेल. प्रेम आणि विवाह संबंधित जोडलेल्या गोष्टींविषयी बोलायचे झाले तर वर्षाचा दुसरा भाग म्हणजे जुलै ते सप्टेंबरपर्यंत वेळ खूप शुभ राहण्याची शक्यता आहे. जर तुम्ही घर कुटुंबात ही सतर्कतेने नाते निभावले तर कुटुंबियांसोबत संबंध चांगले राहतील. स्वास्थ्यदृष्टीने वर्ष दोन हजार सव्वीस थोडे कमजोर राहण्याचे अनुमान आहे, म्हणून या काळात आपल्या आरोग्याची काळजी घ्या. मीन राशींच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष भावनिक आणि मानसिक वाढीचे असेल. गुरु तुमच्या कारकिर्दीत आणि कुटुंबात यश आणेल, परंतु राहूच्या स्थितीमुळे काही चढ उतार येऊ शकतात. या वर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल आणि कोणत्याही प्रकारचा ताण टाळण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक परिस्थितीला तुमची ताकद म्हणून वापरून पुढे जा. बुधादित्य राजयोगाच्या निर्मितीसह मीन राशीच्या लोकांना चांगला काळ येऊ शकतो. तुमच्या गोचर कुंडलीच्या उत्पन्न आणि नफ्याच्या क्षेत्रात हा योग तयार होत आहे, त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठीही हा चांगला काळ असू शकतो. राजकारणात गुंतलेल्यांना पद मिळू शकते. पूर्वी रखडलेले प्रकल्प वेग घेऊ शकतात. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. तसेच गुंतवणूक, भागीदारी किंवा कौशल्य विकासासाठी पावले उचलणे यावेळी फायदेशीर ठरेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.